पण एक घटना की ज्याचा माझ्यावर फार परिणाम झाला असा की आमच्या कोणीतरी नात्यामधले एक गृहस्थ देवाच्या त्या ट्रस्टीवर होते आणि ते म्हणाले, आम्ही तुम्हाला एक दिवशी जामदारखाना दाखवतो देवाचा. जामदारखाना म्हणजे त्याचं सोनं नाणं जे खजिना असतो ना देवाच्या संपत्तीचा, ते जामदारखाना दाखवतो. मग आम्हाला ते जामदारखाना फार बंदोबस्तात वगैरे तो असतो, खूप शिपाई, कडेकोट बंदोबस्त, मोठ्या मोठ्या तिजोऱ्या, त्याच्या मोठ्या मोठ्या किल्ल्या वगैरे असं. आणि आम्हाला त्यांनी देवाला भक्तांनी भेट दिलेल्या सोन्या चांदीच्या वस्तू दाखवल्या. आणि त्या वस्तू म्हणजे आता तर प्रचंड भर पडली असेल, ते माझ्या लहानपणी म्हणजे 70 वर्षापूर्वीची गोष्ट मी तुम्हाला सांगते. ते आम्हाला त्या पुजाऱ्यांनी सांगितलं की आम्ही दिवाळीत फक्त देवाला हे अलंकार घालतो. तर त्याची घोंगडी जी होती ती घोंगडी सोन्याची आणि त्याला मोत्याची झालर लावली. त्याचंही वर्णन बायकांनी. सोन्याची घोंगडी म्हणजे सोन्याचा असा पत्रा घोंगडीसारखा खांद्यावर पांघरता येतो असा, आणि त्याला मोत्याच्या झालरी लावलेल्या. आणि हार आणि कडी तोडे आणि किरीट हे एवढे होते की काय विचारता सोय नाही. सगळे सोन्याचे हिऱ्याने मढवलेले, निरनिराळ्या यांनी काय जड जवाहिरांनी मढवलेले, असं एवढं प्रचंड सोनं उत्पन्न देवाचं. देवगरिबांचा आणि त्याचे भक्त श्रीमंत होतात त्याच्या नावावर. हा संस्कार त्या क्षणी माझ्यावर झाला लहानपणी. आणि मग जी चिकित्सा सुरू झाली ती तिथनं चिकित्सा सुरू झाली. मी अंधभक्त होऊ शकले नाही. <laughs>